पण तुम्हाला वाटते कशासाठी अपशकून करतायत, कशासाठी दृष्टी लावतायत? ते लावणारे लावू देत, तुम्ही मात्र लावू नका, तुम्ही आम्हाला काजळ लावा. ज्याचा उल्लेख देवेंद्र रावलांनी केला, वास्तविक काही मंडळींना आम्ही दोघंच एकत्र आल्यामुळे का वाईट वाटायला मला त्याचं अजून कोरडंच पडलेलं आहे. आम्ही तर काहीच बोललेलो नाही. आम्ही एकत्र आलो, आम्ही पत्रकार परिषद घेतली, आम्ही भूमिका मांडली आणि अनेकांना पोटात दुखायला लागलं. आता खरोखरच त्यांना आता कसलं औषध द्यायचं तेच आम्हाला कळणार झालं. परंतु काल खासदार धैर्यशील माने होते, ते एकनाथ शिंदे, ते म्हणाले अशा रित्या वगैरे असं काय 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 बरंचसं बोलले. मी त्याच्यावर बोललो, पण तुम्हाला वाटते कशासाठी अपशकून करतायत, कशासाठी दृष्टी लावतायत? ते लावणारे लावू देत, तुम्ही मात्र लावू नका, तुम्ही आम्हाला काजळ लावा. आणि म्हणून आपल्या कागल शहराच्या जनतेने आम्हाला पाठिंबा द्यावा. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण दाखवून द्यावं की ज्या या निवडणुकीचं पॅनल उभं करून आपल्याला थोडासा अपशकून करण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे आणि या अपशकुनला आपल्याला म्हणजे आम्ही कोणतरी आहोत. आणि म्हणून मी या निमित्ताने सांगितलं होतं की त्यासाठी ही पोकळी भरून काढायची असेल तर तुम्हाला आता लोकसभेत काय घडलं परवाच्या तुम्ही बघितलं, आपण अनेक दिवस त्यांना आपण बघतोय. तर या निमित्ताने आपण ठरवलं पाहिजे ही पोकळी अशी भरून निघणार नाही. पोकळी आम्ही दोघं भरून काढू, आम्हीच दोघं नेतृत्व करू आणि या पुढच्या काळामध्ये आपल्या या शहराचं नाव उज्ज्वल होण्यासाठी, चांगला विकास होण्यासाठी आणि कागल शहर स्वर्ग करण्यासाठी आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड भरभरून साथ द्यावी, आशीर्वाद द्यावा एवढी विनंती मी या निमित्ताने करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय जय maharashtra.